मित्रांनो, काल परवाच आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून पी एफ pm kisan योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती घेतली होती. त्या व्हिडिओ अंतर्गत मित्रांनो आपण बरेच शेतकऱ्यांचं जे म्हणणं होतं की pm kisan योजनेचा जे अगोदर पंजाब, त्यानंतर हिम जम्मू काश्मीर वगैरे या राज्यामध्ये जे pm kisan योजनेचा एकवीसवा हप्ता वितरित झालेला होता, त्या अंतर्गत महाराष्ट्रातील परिस्थिती बघता हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होईल का, असे देखील प्रश्न बऱ्याच शेतकऱ्यांचे आले होते. त्यात मित्रांनो विसाव्या हप्त्यापासून बरेच शेतकरी हे वंचित झाले होते. म्हणजे आजपर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांना हा विसावा हप्त्यापर्यंत पैसे पडले, परंतु विसाव्या हप्त्यापासून बऱ्याच शेतकऱ्यांचे पैसे हे बंद झालेले आहे. मग त्याचं कारण काय? आणि त्यानंतर मित्रांनो जवळपास pm kisan योजनेअंतर्गत एकतीस लाखांपेक्षा जास्त शेतकरी हे अपात्र करण्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि त्या अंतर्गत आता एकवीसवा हप्ता जे मिळणार आहे त्या हप्त्यापासून जवळपास एकतीस ते बत्तीस लाख शेतकरी हे वंचित राहणार आहे. त्याचं कारण काय आहे? त्याचबरोबर मित्रांनो आता हा येणारा हप्ता कधीपर्यंत वितरित होत होऊ शकतो, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे Krishiman यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो एकंदरीत बघायचं झालं तर आपण काल परवा जे व्हिडिओ बनवला होता त्या अंतर्गत बऱ्याच शेतकऱ्यांनी वाईट कमेंट केलेल्या होत्या. बऱ्याच शेतकऱ्यांना मेन टॉपिक काय आहे तो माहीत नव्हता. तर मित्रांनो आता मेन टॉपिक सांगतो. जवळपास एकतीस लाखांपेक्षा जास्त लाभार्थी हे pm kisan योजनेपासून वगळण्याचं काम सुरू झालेलं आहे. विसाव्या हप्त्यापासून ही प्रोसिजर सुरू झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांना विसावा हप्ता वितरित झाला नाही त्या शेतकऱ्यांनी आता तात्काळ आपल्या कृषी सहाय्यकांना वगैरे भेटायचं आहे. नेमकं प्रॉब्लेम काय झालेला आहे ते देखील बघून घ्यायचं आहे किंवा तुमचं स्टेटस वगैरे चेक करून घ्यायचं आहे. आपण सांगितलं होतं की बाबा ई के वाय सी वगैरे करा. आता बा ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी वगैरे पूर्ण आहे अशा शेतकऱ्यांना ते महत्त्वाचं वाटलं नाही, परंतु मित्रांनो असे बरेच शेतकरी आहेत ज्यांना विसाव्या हप्त्यापासून पैसे येणं बंद होणार झालेलं आहे किंवा होणार आहे. तर काय झालेलं आहे मित्रांनो, जवळपास बघायचं झालं तर एकतीस लाखपैकी जवळपास एकोणीस लाख लाभार्थी जे पडताळणी पूर्ण झालेली असल्या कारणास्तव त्या लाभार्थ्यांचे जे विसावा हप्ता आहे तो वितरित झाला नाही. म्हणजे जवळपास मित्रांनो एकोणीस लाख शेतकऱ्यांचे विसाव्या हप्त्याचे पैसे हे अडकलेले आहेत, त्यांच्या खात्यावर वितरित झालेले नाहीत. तर त्यात मित्रांनो प्रॉब्लेम कुठं झालेला आहे ते बघा आता. तर जवळपास चौऱ्याण्णव टक्के शेतकरी हे पती पत्नी आढळलेले आहेत. म्हणजे चौऱ्याण्णव टक्के असे शेतकरी आढळलेले आहेत जे पतीसुद्धा pm kisan योजनेचा लाभ घेतोय, पत्नीसुद्धा pm kisan योजनेचा लाभ घेतोय. असे चौऱ्याण्णव टक्के शेतकरी लाभार्थी हे आढळून आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो यामध्ये काही अल्पवयीन मुलांचा देखील समावेश झालेला आहे. म्हणजे अठरा वर्षाच्या कमी असलेले वय त्यांच्या नावावर जमीन केलेली आहे, त्या श मुलांच्या नावावर जमीन केल्या कारणास्तव त्यांचं देखील pm kisan योजनेचं खातं उघडलेलं आहे आणि त्या अंतर्गत पैसे उचलणं चालू झालेले आहे. म्हणजे एक लाख शहात्तर हजार असे प्रकरणं आहेत किंवा असे मुलं आहेत जे अल्पवयीन असूनसुद्धा ते pm kisan योजनेचा लाभ घेत होते. त्या कारणास्तव यांचा देखील लाभ आता बंद होणार आहे.
त्यानंतर जवळपास तेहतीस पॉईंट चौतीस लाख जमिनीची माहितीच उपलब्ध नाही. म्हणजे जवळपास एवढे प्रकरणं मित्रांनो बघा, तेहतीस पॉईंट चौतीस लाख जमिनीची ही pm kisan योजनेचे जे रजिस्ट्रेशन होतं त्याच्यामध्ये ही त्या जे डेटा आहे त्याच्यामध्ये ही माहितीच उपलब्ध नाही जवळपास एवढे याची. म्हणजे किती कमालची गोष्ट आहे मित्रांनो. एवढे जर आजपर्यंत एवढ्या विसाव्या हप्त्यापर्यंत यांनी लाभ घेतलेला असेल, हा रक्कम दोन दोन हजार चार महिन्याला आहे तिथे मान्य आहे, परंतु लाभ तर घेतलेला आहे. त्यात जवळपास आठ लाख अकरा हजार हे जे आहेत लाभार्थी ते म्हणजे दोन हजार एकोणीस पूर्वी ज्यांच्या नावावर जमीन होती त्यांनी दोन हजार एकोणीस एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतर दुसऱ्याच्या नावावर जमीन केलेली आहे. मग त्या दोघांना जमीन ज्याच्या नावावर होती त्याला देखील लाभ चालू होता आणि ज्याच्या नावावर केली नव्यानं मग त्यांना काय केलं, नवीन रजिस्ट्रेशन केलं आणि स्वतःचा लाभ घेणं सुरू केलेलं होतं. मग त्या दोघांना देखील या pm kisan योजनेचा लाभ वितरित होत होता त्यांच्या खात्यावर. या दोघांच्यासुद्धा खात्यावर जमीन एकाच्या मालकीची परंतु लाभ दोघंजण घेत होते, तर या दोघांच्यासुद्धा खात्यावर या रकमा वितरित होत्या. तर अशा जवळपास एकतीस लाखांपेक्षा जास्त लाभार्थ्यांचे पैसे हे विसाव्या हप्त्यापासून बंद झालेले आहेत. हा भाग वेगळा की काही शेतकऱ्यांना आता हा ही गोष्ट महत्त्वाची वाटणार नाही, परंतु मित्रांनो असे बरेच शेतकरी जे उघडकीस आलेले आहेत त्यांच्या अंतर्गत त्यांना हे इथून पुढे पी एम आता त्यांनी जरी बायोमेट्रिक के वाय सी केली किंवा कोणतीही के वाय सी केली तर हे जे आपण लाभार्थी सांगितलेले आहेत या लाभार्थ्यांनी काहीही केलं तरी आता त्यांचे पैसे हे बंद झालेले आहेत, त्यांना यापुढे pm kisan योजनेचा हप्ता वितरित होणार नाही. ही होती छोटीशी माहिती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.